नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. भोपळ्याच्या भरपूर अशा रेसिपी आहेत. तर भोपळ्याचे पराठे, भोपळ्याचे घारगे, भोपळ्याची खीर असे असतात. तर आज आपण यापासून भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी घेतलेला आहे एक कोवळा भोपळा घेतलेला आहे. नख लावून बघायचं आहे. नख जर सहजासहजी घुसले तर समजायचं भोपळा कोवळा आहे. भोपळ्याचे दोन्ही ठिकाणचे टोक काढून टाकायचे आहे आणि ही भाजी अशी तयार करायची आहे आपल्याला. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत बघा, भोपळा असा बारीक चिरून घ्यायचा आहे, त्याची साल नाही काढायची भोपळ्याची. आणि एक कांडी लसूण सोलून घेतलेला आहे आणि बारीक केलेला आहे, कापून घेतलेला आहे. बघू शकता, असा जास्त मोठा पण नाही ठेवायचा आणि जास्त बारीक पण नाही कापायचा. तर आता इकडे गॅसवर मी कढई तापवण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये टाकायचं आहे एक वरगळ तेल टाकायचं आहे. तेल चांगले तापू द्यायचे. तेल तापले की मगच फोडणी द्यायची आहे आपल्याला. आता आपले तेल तापलेले आहे ना, तर आपण बारीक कापलेला लसूण जो आहे ना तो टाकायचा आहे त्यामध्ये. फोडणी भाजीला कडक बसली ना तरच भाजीला चव चांगली येते. तर लसूण चांगला थोडासा कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचा आहे त्यामध्ये. बघू शकता कलर चेंज झालेला आहे. या स्टेजला आपण टाकणार आहोत मोहरी टाकायची आहे. एक चमचा मोहरी. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये टाकायचे जिरे. जिरे छान फुलले की त्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता टाकायचा आहे. भोपळ्याच्या भाजीमध्ये लसूण, कढीपत्ता, जिरे, मोहरीची फोडणी जास्त जास्त जर असेल ना प्रमाणात, कडक फोडणी बसली ना तर भाजीला खूप छान अशी चव येते. आणि जो भोपळा आपण बारीक कापलेला होतो ना तो त्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि चांगला उलटणीच्या साहाय्याने चांगला असं परतू परतू घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिट असा परतून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिटासाठी भोपळा असा चांगला परतून घ्यायचा आहे. भोपळा आता आपला जवळजवळ परतत आलेला आहे. त्यावेळेस आपण टाकायचं आहे त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे. एक चमचा धना पावडर टाकायची आहे आणि पुन्हा एकदा उलटणीच्या साहाय्याने परत एकदा परतून घ्यायचा आहे चांगला.
आता आपला भोपळा परतलेला आहे ना, त्यावेळेसच टाकायचं आहे मीठ टाकायचं आहे चवीनुसार. ते माझ्याकडे ठोसर मीठ होतं ना, ते टाकलेलं आहे मी. भाज्या परतत असतानाच मीठ टाकायचे, त्यामुळे भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. आता इथे गरम पाणी करून घेतलेले आहे मी. जितकं आपल्याला घट्ट पातळ भाजी पाहिजे तेवढ्या हिशोबात पाणी टाकायचं आहे. इथे मी सव्वा दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाच ते सहा माणसांसाठी ही भाजी पुरेशी होते. आणि एकदा हलवून द्यायचं आहे, झाकण ठेवून द्यायचं आहे. बारा एक बारा ते तेरा मिनटासाठी वाफून घ्यायचा आहे भोपळा. तोपर्यंत इकडे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे मी, त्याचे टरकले काढून घ्यायचे आहे आपल्याला. आता अर्धी कांडी लसूण घेतलं आहे आणि दहा ते अकरा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. याचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी टाकून असं पातळ वाटण करायचं आहे. आमच्या नगरच्या भागाकडे अशीच पिवळी भाजी केली जाते. पातळ भाजी जी असते ना, ती अशी शेंगदाणे, मिरच्या आणि लसूण टाकून केली जाते. बघू शकता आता आपलं भोपळा देखील शिजलेला आहे. त्यामध्ये आपण देऊन टाकून देऊया ते बारीक केलेलं वाटण आणि उलटणीच्या साहाय्याने परत एकदा हलवून द्यायचं आहे. आणि मिक्सरच्या भांड्याला जो मसाला असतो ना, तो देखील आपण हिसळून टाकायचा आहे त्यामध्ये. आणि पळीच्या साहाय्याने हलवून द्यायची आहे आणि उकळी घ्यायची आहे भाजीला. पाच ते सहा मिनटात उकळी येऊन जाते भाजीला. बघू शकता अशी उकळी आलेली आहे भाजीला आणि आपली भाजी तयार झालेली आहे. त्यावर टाकूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. अशी भाजी आपल्या घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.